आज या परिवाराच्या वतीने व आपण आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय श्रद्धेय श्री बाबाजींना विनंती करेल की बाबाजींनी आपणा सर्वांना मार्गदर्शन करावे. धन्यवाद. सर्वांचं स्वागत करायचं. आदरणीय श्रद्धेय परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत आचार्य प्रवर श्री वरोरा निवासी बाबाजी, बाबाजीचे विठ्ठल पाटील जुनगरे हे स्वागत करतील. तसेच आदरणीय श्रद्धेय लोणारा निवासी श्री बाबाजी यांचं स्वागत चिरंजीव अजय गजानन निबरड हे करील सूचना करतो. तसेच वरोरा निवासी तपस्विनी लताताई शास्त्री यांचं स्वागत संजय पाटील चिडे हे करतील. तसेच चंद्रपूरवरून आलेल्या तपस्विनी सपनाताई शास्त्री यांचं स्वागत सौ संगीता निबरड हे करतील अशी मी त्यांना सूचना करतो. तसेच तपस्विनी माधुरीताई श्री दत्त मंदिर वणी यांचं स्वागत तपस्विनी श्रद्धाताई करतील अशी त्यांना विनंती करतो. तसेच आलेल्या सर्व साधू संतांचं व तपस्विनी आयांचं आपलं स्वागत करायचं आहे. तसेच आता पुढे विलंब न करता आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय श्रद्धेय श्री गाडे जळगाव इथून आलेले तत्पूर्वी आदरणीय श्रद्धेय श्री वरोडा निवासी बाबाजी हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
हॅलो, समोरच आहे का आपल्या? यं ब्रह्म बालं भुवनस्य विशाळं शिशुपाळकाळं गोविंदबाळं मनसा स्मरामि, गोविंदबाळं मनसा स्मरामि. श्री दत्तात्रय श्री गोपाल कृष्ण श्री चक्रपाणी श्री गोविंद प्रभू सर्वज्ञ श्री तुम्हाला देवाचा जय जयकार पण नवीनच आहे, है ना? आणि म्हणून तो जय जयकारांचा आवाज जसा पाहिजे तसा दुमदुमला नाही, कारण आपल्यासाठी श्रीकृष्ण जवळच आहे, दत्तप्रभू आपल्याला कल्पना आहे, पण चक्रधर कोण आहे याची कल्पना आपल्याला नाही. हा चक्रधर कळावा, श्री गोविंद प्रभू कळावेत या उद्देशानेच आजचा हा सोहळा. बंधूंनो, आजच्या या प्रसंगी म्हणजे सद्भक्त श्री गजाननराव निबरड आणि संगीताताई निबरड व अजय निबरड यांच्या वास्तूच्या गृहाचा वास्तुसंकल्प करण्याच्या दृष्टिकोनातून आजचा हा पंचअवतार उपहार महोत्सव संपन्न होतो आहे. आणि या वास्तू करत असताना आपल्याला कधी प्रबोधनाचा संयोग आला असेल असं मला वाटत नाही, कारण वास्तूच्या याच्यात पूजा झाली, महाप्रसाद घेतला का आपण आपापल्या घरी जातो, भेटीगाठी घेतो. परंतु या ठिकाणी गजाननरावांनी आपल्या मनाचा हेतू असा अंतर्गत ठेवला की आपण ज्या धर्माचे आहोत तो धर्म, तो विचार धर्माचा समाजाला कळावा. कारण आपण कुठल्या धर्माचे आहोत, ज्या धर्माचे आहोत त्या धर्माच्या बद्दलची कल्पना या परिसरातल्या लोकांना नाही. आणि मग या परिसरातल्या लोकांना नाही म्हणून बाबांनी बाबा लोकांना आमंत्रित करावं आणि म्हणून त्यांना ही संकल्पना त्यांच्या अत्यंत महत्त्वपूर्ण विषयाने म्हणजे ज्यांनी आपली मुलगी श्री दत्त मंदिर वणी या मंदिरामध्ये दिली, त्या तपस्विनी श्रद्धाताई यांनी त्यांना मार्गदर्शन केलं की बाबा आपण या वास्तूच्या निमित्ताने अनेक बाबा लोकांना, आचार्यांना आपण इथे बोलावं आणि त्यातून मार्गदर्शन, प्रबोधन, धर्मप्रबोधन करावं. या हेतूने त्यांनी छत्रपती संभाजीनगर इथून आलेले महानुभाव पंथातील महानुभाव पंथाचे गाडे अभ्यासक आणि महानुभाव पंथाचे अत्यंत सुप्रसिद्ध कीर्तनकार, ज्यांचा संपूर्ण महाराष्ट्रभर सर्वत्र महानुभाव पंथाच्या सत्य, समता, अहिंसा, सहिष्णुता या तत्वप्रणालीला अनुसरून श्री चक्रधर स्वामींच्या विचारांचे बीज लोकमनाच्या अंतःकरणामध्ये पेरण्याकरता, संस्कारक्षम पिढी निर्माण करण्याकरता बाबांचा अविरत असा झंझावती दौरा महाराष्ट्रभर झंझावत असतो आणि तो योगायोग आपल्यासाठी मुकुटबनसाठी आपल्याला प्राप्त झाला. मला जेव्हा असं सांगितलं, अजय जेव्हा आला आणि श्रद्धाताई आल्या, त्यांनी सांगितलं की बाबा आपल्या या वास्तूच्या कार्यक्रमाकरता आदरणीय श्रद्धेय कळमकर बाबाजी येत आहेत आणि म्हणून माझ्याकडे कार्यक्रम असताना सुद्धा मला बाबा इथे येऊन राहिले आहेत, या अनुषंगाने आपणही उपस्थिती दर्शवली पाहिजे या हेतूने मी या ठिकाणी आज आलो. निमंत्रण जरी होतं परंतु मला दुसरीकडे निमंत्रण असल्यामुळे आजच्या या सोहळ्याला उपस्थित राहता आलं नसतं, परंतु छत्रपती संभाजीनगरमधून ते आपल्यापर्यंत येतात आणि आपण जर त्या कार्यक्रमाला उपस्थित आलो नाही तर योग्य होणार नाही आणि म्हणून बाबा या सोहळ्याकरता उपस्थित झाले. खरं मार्गदर्शन आपणाला बाबांचं प्राप्त होणारच आहेच, सोबत आजच्या या कार्यक्रमाची भूमिका लक्षात आपल्याला आणून द्यायची आहे. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आहेत तरी कोण, ही आपल्याला कल्पना बाबा आपल्याला समजून सांगतील. आणि या दृष्टीतून या सोहळ्याला उपस्थित झालेले या वास्तूच्या निमित्ताने आदरणीय लोणारा, चंद्रपूर जिल्ह्यातील लोणारा या गावून आलेले श्रीकृष्ण मंदिराचे संस्थापक संचालक आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर महंत दिवाकर बाबाजी, त्याचप्रमाणे तपस्विनी माधुरीताई, तपस्विनी सपनाताई, तपस्विनी लताताई आणि माझ्या बाजूला असलेले गोडगाव येथील सद्भक्त, परंतु त्यांनी आपल्या तुम्हाला सर्वांना परिचित असतील, कदाचित काहींना असेल नसेल, परंतु सद्भक्त श्री कोट्टी पाटील आपल्यासारखे
सद्भक्त होते, परंतु त्यांना लक्षात ज्यावेळेला आलं आणि आमचे गुरुबंधू वसंतराज बाबा शास्त्री आणि आमच्या संबंधाने त्यांनी हे वारकरी संप्रदायातले, परंतु ज्यावेळेला त्यांची आणि आमची भेट झाली त्यावेळेला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या विचाराला अनुसरून त्यांनी महानुभाव पंथाच्या मध्ये नामदीक्षा त्यांनी घेतली आणि नामदीक्षा घेतल्यानंतर पुढे चालून आपलं जीवन, कारण बंधूंना आपल्याला कल्पना आहे की मानवी जीवनामध्ये चार टप्पे जसे आपल्याला दिले आहे, पहिल्यांदा चार आश्रम आहेत, तसेच चार पुरुषार्थ आहेत. चार आश्रम कोणते आपल्याला माहिती आहे. त्या चार आश्रमातून आपण ज्या वेळेला आपलं जीवन व्यतीत करत जातो त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपली गृहस्थाश्रमाची भूमिका आपल्याला कळायला लागते आणि मानवी जीवनाचा सत्यार्थ आपल्याला लक्षात येतो. आणि म्हणून पूर्वजांनी आपल्याला ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, त्यानंतर वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम, या संन्यास आश्रमामध्ये या सद्भक्तांनी म्हणजे सद्भक्त श्री गोडगावातील कोट्टी पाटील यांनी सद्भक्त वासनिक झाले आणि नंतर संन्यास धर्मामध्ये प्रवेश केला, असे हे कोट्टी पाटील. त्याचनंतर आमच्या बाजूला असलेले तिथे मल्लेवारजी होते, ते सुद्धा त्याच पद्धतीने आपल्यातून लोक आमच्याकडे निवृत्त होऊन परमार्गामध्ये येतात आणि संन्यस्त होऊन आपलं जीवन व्यतीत करतात. असे सर्व आदरणीय सध्या सर्व संत महात्मे आणि या ठिकाणी सूत्रसंचालन करीत असलेले आदरणीय श्रद्धेय सुरत दादाजी येळमकर आणि जमलेल्या माझ्या सर्व धर्मप्रेमी बंधू आणि भगिनींनो, आज वास्तू हा समारंभ करत असताना वास्तूमध्ये पूजा का केल्या जाते याचा मी तुम्हाला महत्त्वपूर्ण विचार सांगतो पहिल्यांदा. कारण ही वास्तू निर्माण करत असताना गड्डे करण्यापासून पायाचे गड्डे, आपण ज्याला RCCचे काम म्हणतो, RCCचं काम आपण करत असतो, त्या RCCचं काम करत असताना गड्डे करण्यापासून तर शेवटच्या त्या कलर देण्यापर्यंत, इलेक्ट्रिक काम करेपर्यंत वेगवेगळे कामगार, वेगवेगळे मजूर या ठिकाणी आपल्या बिल्डिंगला कामाला लागतात. आणि हे कार्याला लागत असताना ज्या वेळेला आपण पहिल्यांदा भूमिपूजन करतो आणि गड्डे खोदायला सुरुवात करतो कॉलमचे, आणि त्यावेळेला अनेक सपूर जीवजंतूंची हिंसा या ठिकाणी घडत असते.
त्यामध्ये अनेक जीव सपूर जंतूंची हिंसा घडते. मी हा गड्डा करून आलो होतो. हा गड्डा करत असताना माझा विचार कसा असेल, मी कुठल्या विचाराने आलेलो आहे गड्डा करायला, म्हणजे मी म्हणजे मी नाही तर जो कामगार आहे तो कामगार कुठल्या विचाराने आला असेल, कुठल्या विचाराने तो गड्डा करत असेल. अनेक विचार घेऊन अनेक अनेक कामगार या ठिकाणी काम करत आहेत आणि या कामाचे सर्व जे विचारांचे जे स्पंदन आहेत त्या वास्तूमध्ये संप्रेषित होत असतात आणि ती वास्तू मलिन होऊन जात असते. ती वास्तू कशी होत असते? मलिन. त्या विचारांचे धुलिकण, त्या विचारांचे कण त्या वास्तूमध्ये संप्रेषित होतात आणि मग अशी ही वास्तू, त्या वास्तूमध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. आणि म्हणून आम्हाला आपण ज्यावेळेला या वास्तूंचं पूजन करत असतो, त्या वास्तूचं पूजन करत असताना भगवंताचं अधिष्ठान त्या ठिकाणी आपण पहिल्यांदा अधिष्ठित करत असतो आणि भगवंताचं अधिष्ठान अधिष्ठित केल्यानंतर भगवंताला प्रार्थना करतो की महाराजा, या वास्तूमध्ये अनेक प्रकारचे अनेक कार्यकर्ते, अनेक कामगार या ठिकाणी कार्य करून ही वास्तू निर्माण झाली. यामुळे या वास्तूमध्ये अनेक प्रकारचे दोष निर्माण झालेले आहेत, ज्याला लोक वास्तुदोष म्हणतात, ग्रहदोष म्हणतात, अनिष्ट दोष म्हणतात. या सर्व दोषाला आपल्या कृपादृष्टी मनोधर्माने दूर सारून ही वास्तू आम्हाला राहण्याकरता अनुकूल करावी व या ठिकाणी आपण अधिष्ठित होऊन आपण आम्हाला ही वास्तू अनुकूल करून आम्हाला ही वास्तू राहण्याकरता अनुकूल करावी व धर्म झाली नाही, आहेच नाही, चालू.
मग मला कळवायचं कधी लाईन आली तेव्हा. तर अशा पद्धतीने हा विचार आपल्यामध्ये आणि ही वास्तू आपल्याला राहण्याकरता, कारण आपलं घर एक आपलं स्वप्न असतं आणि घर हे स्वप्न साकार झाल्यानंतर त्या घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि स्थैर्यता या चार गोष्टी नांदणं गरजेचे आहे. काय काय नांदणं गरजेचं आहे? सुख, शांती, समाधान, स्थैर्यता. या गोष्टी आपल्याला दिसताना सारख्याच वाटत असतात, परंतु या चारही गोष्टी भिन्न भिन्न आहे, विचारांनी भिन्न भिन्न आहे. सुख म्हणजे काय? आता सुखाची व्याख्या अलीकडे फार सोपी झालेली आहे. काही न करता सर्व गोष्टी मला जागेवर मिळतील त्याला आम्ही सुख असं संबोधतो, काही न करता. आणि तेच आमच्या दुःखाचं कारण आहे. कशाचं कारण ठरलंय? दुःखाचं कारण ठरलंय. आणि म्हणून असं नाही तर सुख कशात आहे मानलं तर सुख आहे, कारण सुखाची व्याख्या काय केली आहे? अनुकूल संवेदनीयम सुख. अनुकूल जे आपल्यासाठी अनुकूल वाटते, जे मला अनुकूल आहे ते यांच्यासाठी अनुकूल असेलच असं नाही. जसं आता बघा, हे घर आहे, या घरामध्ये आता ही म्हातारी मंडळी आली आहे, ती स्टाईल लागली आहे, ती स्टाईल तुमच्यासाठी अनुकूल नाही. अहो, कुत्रा बांधला, कुत्र्याला ठेवलं तर त्याचे पाय असे होतात, तर माणसाचे कसे होतात हे बघा. ते अनुकूल कुठे आहे आपल्याला? आणि म्हणून अनुकूल संवेदनीय सुख, परंतु लोकांना दिसलं पाहिजे हा स्टाईल चकचक, कारण की या झगमगाटामध्ये आम्ही आमचं जीवन बर्बाद करून टाकलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला लक्षातच येत असाल, आता हा कशाचा दिवस काळ आहे, कशाचा सीझन आहे? लग्नाचा सीझन आहे. लग्नाच्या सीझनमध्ये तुम्ही कुठल्या दुकानात जाता जास्त करून?
कपड्याच्या दुकानात जाता, कारण कपडे घेतल्याशिवाय लग्न होत नाही. कपड्याचा बस्ता महत्त्वाचा आहे. तिथे अतिशय महत्त्वाची एक म्हण लावलेली असते. काय लावलेली असते? फॅशन की इस दुनिया में गॅरंटी का मोल नहीं. फॅशन की इस दुनिया में गॅरंटी का मोल नहीं. परंतु फॅशन केल्याशिवाय कोणाला जमते? फॅशन करतेच, गॅरंटी नाही त्याची आली. परंतु या झगमगत्या या जगतामध्ये आपण वावरत असताना हे सर्व असायला पाहिजे. हे सुखासाठी आम्ही करतो, परंतु दुःखाला कारण ठरतं. हा गॅसचा वटा देखील दुःखाला कारण आहे. आमच्या माऊल्यांच्या सर्व कमरा गेल्यात, त्याचं कारण काय? गॅसचा वटा. आता या विषयाला मला स्पर्श करायचा नाही, पण सांगायचं काय, सुख, शांती, समाधान आणि स्थैर्यता ही प्राप्त होण्याकरता आपल्याला भगवंताचं अधिष्ठान अधिष्ठित असणं. नुसतं अधिष्ठान करून टाकलं आणि नंतर काहीच केली नाही, पूजा करत नसलो तर जमेल का? नाही. म्हणून नित्य पूजा असणं महत्वाची. आणि म्हणून ही पूजा आरंभ करून या पूजेच्या माध्यमाने भगवंताच्या नामस्तोत्राचा पठणाचा महिमा पारायण आपण या ठिकाणी करतो. आता तुम्हाला वाटतं पारायण म्हणजे काय नेमकं, कारण तुम्हाला हा पारायण शब्द नवीन वाटत असतो, परंतु पारायण शब्द केवळ महानुभावांचा नाही. ज्ञानेश्वरीचं पारायण सर्वत्र चालत असतं बाबा, परंतु तुम्हाला तो शब्द अनभिज्ञ आहे. तुम्हाला तो शब्द कसा आहे? अनभिज्ञ आहे, म्हणजे तुम्हाला माहीत नाही आहे. आणि म्हणून अनभिज्ञ असल्यामुळे तुम्ही त्या शब्दांपासून हे काय तुमचं पारायण, अरे आमचं काय आणि तुमचं काय, सर्वीकडे पारायण. पारायण म्हणजे काय? परमेश्वराचं स्तुती स्तवन गायन करणे. जसं रामायण, रामाचं आयन म्हणजे गायन स्तवन करतात, त्याच्यामध्ये रामायणात आलेलं आहे म्हणून त्याला रामायण म्हणतो. तसं पारायण म्हणजे परमेश्वराचं स्तुती स्तवन गायन ज्याच्यामध्ये आहे त्याला पारायण म्हणतात. या पारायणाच्या माध्यमातून या वास्तूमध्ये असलेल्या अनेक प्रकारचे दोष मंत्र शक्तीच्या माध्यमाने, नामसाधनेच्या माध्यमाने, दीप प्रज्वलनाच्या माध्यमाने, परमेश्वराचं अधिष्ठित अधिष्ठान केल्याच्या माध्यमाने, आणि या ठिकाणी आज पंचअवतार उपहार केला. तुम्हाला एवढं तर माहित आहे, नैवेद्य करता तुम्ही, उपहार माहित नाही. उपहार शब्द तुमच्यासाठी दूरचा आहे, कारण उपहार शब्द तुम्ही कुठे बघितला माहित आहे का तुम्हाला? कल्पना आहे तुम्हाला उपहार शब्द कुठे बघितला? हॉटेलवरती. कुठे बघितला? उपहार गृह. आणि हा कसला उपहार आला की काय, हॉटेल आहे की काय, असे का तुम्हाला कल्पना येऊ शकते? कारण डोक्याने विचाराने आपण विचार केला तर. पण उपहार म्हणजे काय? आहाराच्या जवळ जाणे. उपहार शब्दाचा अर्थ काय होतो? आहाराच्या जवळ जाणे. आहाराच्या जवळ जाणे म्हणजे, आहाराच्या जवळ जाणे म्हणजे परमेश्वराचा जो आहार आहे, कुठला आहार? भाव. परमेश्वराचा आहार काय? भाव. त्या वस्तूच्या माध्यमातून भाव प्रगटीकरण सादरीकरण करायचं, हे सर्व माध्यम आहेत. आणि या माध्यमाच्या माध्यमातून भाव प्रगटीकरण करून भगवंताला आमंत्रित करायचं आहे.
आणि भगवंताला आमंत्रित करून, भगवंता हा माझ्या उपहाराचा नैवेद्याचा आपण स्वीकार करावा आणि ही वास्तू पुनीत पावन पवित्र करावी आणि आम्हाला ही अनुकूल अशी वास्तू प्रदान करावी. आम्हाला आमच्या घरामध्ये सौख्य, समाधान, स्थैर्यता नाही. आणि म्हणून गजाननरावांनी आजचा हा सोहळा करण्याच्या उद्देशातून अनेक संत महात्मे या ठिकाणी बोलावले. मीच जर बोलत राहिलो तर बाबा बोलायचे राहून जातील. म्हणून मला विषय, सर्व विषय मी म्हटलंच बाबांना बोलायला लागलो की बोलतच राहील, परंतु हा विषय लक्षात येण्यासाठी आपल्याला की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सिद्धांताच्या अनुषंगाने ही पारायण वृत्ती करून या ठिकाणी घराची आज वास्तू संपदा पूर्ण केलेली आहे. आणि त्याच आज या ठिकाणी पंचअवतार झालेला आहे. हा पंचअवतार उपहार म्हणजे काय याकरता आता वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला समजून सांगण्यासाठी नंतर आपल्याला पुन्हा वेळ मिळणारच आहे. परंतु आजच्या या प्रसंगी गजानन भाऊंनी आजचा हा सोहळा आयोजित करून तुम्हा आम्हा सर्वांसाठी एक अतिशय सुंदर महत्त्वाची पर्वणी निर्माण करून दिली की आज आपल्याला छत्रपती संभाजीनगरमधून बाबाजी आलेत आणि आज आपल्याला कीर्तन, मला तर असं वाटलं की कीर्तन सेवाच आहे की काय, परंतु कीर्तन सेवेसाठी वाद्य, कला, भजन मंडळ पाहिजे असतं, वेळ भजन मंडळ सापडणार नाही. आणि म्हणून आजच्या प्रसंगी बाबा आपल्याला बहुमोल असं मार्गदर्शन करतील अशी मी बाबांना विनंती करतो आणि माझ्या लांबलेल्या विचारांना इथेच विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. एकदा आपण सर्वांनी चक्रधर स्वामींच्या नावाचा जयघोष करूया, कारण आम्हाला सर्वांना श्री चक्रधर हे नाव नवीन वाटत जरी असेल पण ते तुमच्या उद्धारक नाम आहे. कशाचं नाव, कोणतं नाव आहे? सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू हे नाम उद्धारक आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी एकदा पुनश्च श्री चक्रधर नामाचा जयघोष करावा. म्हणा सर्वज्ञ श्री
चक्रधर स्वामी की जय.
दंडवत दंडवत दंडवत.